हॅलो एव्हरीवन, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे gavachi pej. पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे आणि एक क्लायमेट चेंज झाल्यामुळे आपल्याला ताप येणं वगैरे हे असं व्हायरल इन्फेक्शन वगैरे चालू होतं. त्यामध्ये आपल्या तोंडाला चव नसते किंवा काही खायची इच्छा नसते. अशा वेळेस काहीतरी खावं आणि खायला हवं आणि पोटभरीला मील पाहिजे असतं. त्यासाठी आपण जशी तांदळाची पेज करतो, नाचणी सत्व घेतो, तशीच आपण गव्हाची हेल्दी पौष्टिक पेज करणार आहोत. त्यासाठी आपण गव्हाचं एक पाऊण वाटी पीठ घेतलेलं आहे. चवीला मीठ टाकणार आहे. साखर घेतली आहे, ती तुमच्या आवडीनुसार, कोणाला गोड पेज आवडते तर कोणाला मध्यम गोड, त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठरवा. एक कपभर दूध घेतलं आहे, अजून आपण वाढवू शकतो. पेज तुम्ही थिकनेसप्रमाणे पातळ घट्ट तुमच्या हिशोबाने करा आणि थोडं पाणी घालणार आहोत. तर आपण कृती बघूया. आपण गॅसवर आता कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे, कुठेही गॅस आपण मोठा करणार नाही आहोत कारण पीठ भाजत. इथे बारीक कुटलेलं जिरं घेतलेलं आहे मी, त्यामध्ये आपण तुपामध्ये जिरं टाकलेलं आहे आणि आता गव्हाचं पीठ टाकणार आहोत आणि हे छान असं भाजून घेणार आहोत. ही पेज घेतल्यानंतर गहू असल्यामुळे साहजिकच पोटभर एक पोळी खाल्ल्यासारखं होतं आणि दूध असल्यामुळे पूर्ण अगदी पोटभर नाश्ता होतो आपला. शिवाय ते हेल्दी पण आहे आणि पारंपरिक पदार्थ आहे. पूर्वी असं घरी आजी आई आमच्या लहानपणीच्या वेळेस असं थंडीच्या वेळेस सकाळी सकाळी किंवा हिवाळ्यात थंडीला पावसात असं गरम थंडगार वातावरण झालं की नाश्त्याला म्हणून ही पेजसुद्धा आम्हाला करून द्यायची. ही अशी छान अशी भाजून घ्यायची आहे, अगदी त्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहे. अगदी मंद गॅसवरच भाजायचे आहे गव्हाचं पीठ, छान असं लालसर होईपर्यंत खरपूस.
गॅस बंद करतोय, कारण ते तापमान वाढलं की खमंगपणा येणार नाही जळलं तर ते. गॅस बंद केला या ठिकाणी मी आणि पुन्हा अशा गाठी मोडून घ्यायची आहे. खरपूस छान असं लालसर होईपर्यंत भाजायची आहे. कढई गरम असल्यामुळे ती भाजली जाते, गॅस बंद आहे तरी. कलर आपल्या गव्हाच्या पिठाचा कलर टोटली चेंज झालेला आहे, छानपैकी लालसर झालेली आहे. या ठिकाणी आपण पुन्हा गॅस चालू करूया आणि मंदच ठेवायचा आहे. पुन्हा थोडं 2 मिनटं भाजून घेऊया. हे तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि पौष्टिक पोटभरीचा हेल्दी नाश्ता आहे. सकाळच्या घाई गडबडीत पटकन होते. दुसरं काही ऑप्शन नसेल आपल्याला, कांदे वगैरे चिरायला आपल्याला वेळ नसेल तर पटकन असं पीठ भाजून आपण पेज पटकन करू शकतो. आणि विटनेस, चक्कर येते वगैरे, विटनेस अशा आजारी व्यक्तीला आपण सगळ्यांनी फॅमिलीला घेऊ शकतो. ही हलकं फुलकं आहार आहे. या ठिकाणी आपण त्यामध्ये दूध घालणार आहोत थोडं थोडं. गॅस आपण बंद केलेला आहे. असं गाठी मोडून घेऊया आपण.
आता आपण गॅस चालू करू. आणि पुन्हा पाणी घालणार आहोत यात आणि एकजीव करणार आहे. यामध्ये आपण साखर घालणार आहोत. साखर तुमच्या आवडीनुसार 1 चमचा 2 चमचा, तुम्हाला जितकं गोड आवडेल तितकं घालायची आहे. आता आपण ही मंद गॅसवर शिजवू देऊया आणि त्याच्या गाठी मोडून घेऊया. या ठिकाणी आपण सगळ्या अशा गाठी याच्या मोडून घेणार आहोत म्हणजे आहे. आणि आता आपण इथे अगदी चिमूटभर मीठ टाकणार आहे चवीनुसार. अशा गाठी मोडलेल्या आहेत, अशी थिकनेस झालेली आहे. ठीक, तुमच्या आवडीप्रमाणे थिकनेस ठेवू शकतात. पातळ हवं असेल तर दूध आणि पाणी तुम्ही टाकू शकतात, किंवा कोणाला घट्ट आवडते कोणाला पातळ आवडते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकतात. हे गरम गरम पेज प्यायला खूप छान लागते आणि पोटभरीचा हेल्दी नाश्ता पण आहे. आपली गव्हाची पेज रेडी आहे. तुम्ही बघू शकतात, बघा की छान अशी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.